उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पंधरा ब मधून लोकप्रिय उमेदवार मानसी महेश पातकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने हा उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या सादर करण्यात आला होता. तसेच उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मानसी महेश पातकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवणे, पायाभूत सुविधा मजबूत करणे आणि विकास कामे करणे हेच आपले प्रमुख उद्दिष्ट आहे. मी राजकारणात पदासाठी नाही तर मी नागरिकांच्या विकास कामांसाठी उभी आहे. नागरिकांच्या प्रश्नासाठी नेहमी तत्पर राहीन, असे मानसी पातकर यांनी बोलताना सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक पंधरा ब मधील निवडणूक लढत रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. सर्व कार्यकर्तेमध्ये उत्सव व आनंदाचे वातावरण होते. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्ना सोनवणे, मी चोवीस तास, उल्हासनगर.
बोला मॅडम.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज मी सौ मानसी महेश पाटकर, राहणार उल्हासनगर चार. आज मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार या गटातनं उमेदवारी जाहीर झाली आहे आणि याच्यासाठी मी आमच्या पक्षाचे आभार मानते.
ताई, आपण अ, उभ्या राहिलात, पण पॅनल नंबर अ, कुठल्या ह्याच्यातून उभे राहिलात?
मला उमेदवारी पंधरा ब मधनं जाहीर झाली आहे, महिला ओबीसी.
अ, उभं राहण्याचं कारण काय?
ज्या रोजच्या समस्या आहेत सामान्य लोकांच्या, जसे की पाण्याची, गटारीची, दैनंदिन समस्या ज्या छोट्या मोठ्या आहेत त्या सुधारण्यासाठी, आमच्या विक प्रभागाचा विकास करण्यासाठी आणि सामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी उभी राहिली आहे. समाजात काहीतरी बदल हवा याच्यासाठी.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.